नमस्कार श्रोते हो सनातन धर्माशी संबंध असलेली प्रत्येक व्यक्ती आपल्या इच्छेनुसार आणि भक्तीनुसार कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा करू शकते असे असूनही इष्टदेवाच्या पूजेला विशेष महत्व आहे पण असे अनेक लोक आहेत ज्यांना आपला इष्टदेव माहीत नाही तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला राशीनुसार तुमचा इष्टदेव कोण आहे हे सांगणार आहोत धार्मिक मान्यतेनुसार इष्टदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला चांगले आणि शुभ फल प्राप्त होते कुंडलीच्या पाचव्या घरातून इष्टदेव ओळखला जातो चला तर मग तुमच्या राशीनुसार तुमचा इष्टदेव कोण आहे हे जाणून घेऊयात एक मेष आणि वृश्चिक रास जर तुमच्या पंचम स्थानात रास असेल तर मंगळ हा मेष आणि वृश्चिक राशीचा शासकग्रह आहे म्हणून या दोन राशींचे प्रमुख देवता हनुमानजी आणि रामजी आहेत दोन वृषभ आणि तूळ रास वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि म्हणून त्यांची आवडती देवी दुर्गा आहे त्यांनी तिची पूजा करावी तीन मिथून आणि कन्या रास मिथून आणि कन्या यांचा शासक ग्रह बोधा आहे आणि त्यामुळे त्यांचे आवडते देव गणेश आणि विष्णू आहेत चार कर्क रास कर्क राशीचा शासक चंद्र आहे आणि या लोकांचे प्रमुख देवता भगवान शिव आहेत त्यांची पूजा केल्याने विशेष फळ मिळते पाच सिंह रास सिंह राशीच्या लोकांचा शासक ग्रह सूर्य आहे आणि त्यांच्या प्रमुख देवता हनुमानजी आणि माता गायत्री आहेत सहा धनु आणि रास धनु आणि मीन राशीच्या लोकांचा शासक ग्रह बृहस्पती आहे आणि त्यांच्या प्रिय देवता विष्णूजी आणि लक्ष्मीजी आहेत सात मकर आणि कुंभ रास मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी आहे म्हणून त्यांचे आवडते देवता हनुमानजी आणि शिवजी आहेत त्याची उपासना केल्याने विशेष फळ मिळते श्रोतेहो कुंडलीच्या पाचव्या घरातून प्रमुख देवता ओळखली जाते ज्योतिषशास्त्रानुसार तुमची जन्मतारीख तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षराची राशी किंवा तुमच्या जन्मपत्रिकेतील राशीचक्र चिन्हाच्या आधारे प्रमुख देवता ओळखता येते अरुण संहितेनुसार ज्याला लाल किताब असेही म्हटले जाते व्यक्तीने मागील जन्मात केलेल्या कर्माच्या आधारे निर्धारित केली जाते आणि त्यासाठी कुंडली पाहिली जाते कुंडलीतील पाचवे घर हे अनुकूल घर मानले जाते या घरामध्ये असलेल्या राशीच्या ग्रहाच्या देवतेला आपले इष्टदेव म्हणतात अधिष्ठाता देवतेच्या पूजनाचा फायदा असा होतो की कुंडलीत कितीही दोष असले तरी सपोर्ट देणारी देवता प्रसन्न असेल तर या सर्व दोषांचा माणसाला फारसा त्रास होत नाही आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला ला नक्की करा धन्यवाद